तर गावडी पळाली आता, तर मागून पळाले आहे जनावर. हो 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 हो. मित्रांनो, आवी या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि सकाळचे आता 10 वाजलेले आहे आणि आमचं सकाळपासून चालू होतं हे, म्हणजे जे आपलं घराचं काम चालू आहे ना, ते याचं आता काम पूर्णपणे झालेलं आहे. आणि याचं आता प्लॅस्टर चालू करायचं, म्हणजे आपलं बांधकाम जे पूर्ण झालेलं आहे. आणि आता याला म्हणजे उद्यापासून आपलं प्लॅस्टर चालू होणार आहे आणि त्यामुळे याला आता आम्ही या भीती वल्ल्या करीत आहे. तर सकाळपासून आलेलो होतो, 8 वाजेपासून येलो होतो आणि आता हे वरचं सगळं वल्लं केलेलं आहे. आणि आता पाठीमागची भीत चालू आहे आपली पाणी मारायची. तर आता भाऊ मारीत आहे पाठीमागून आणि हे सगळं आपल्याला आता आज वल्ल करायचं आहे, कारण उद्या मिस्त्री येणार आहे. आणि हे आपलं छोटंसं शेततळं आहे, तुम्ही बघू शकता. छोटंसंच आहे, म्हणजे आपल्या घराच्या कामासाठी. आणि आता याला मस्तपैकी पूर्णपणे वल्ल करून घ्यायचं आता मस्त, म्हणजे प्लॅस्टर चांगलं होतं, म्हणजे लई पाणी घेत नाही मग विटानंतर. तुम्हाला वरचं दाखवतो मी आता पूर्ण पाणी मारलेलं आपलं. आज सकाळपासून पाणी मारत चालू आहे. हे आपलं टावर आहे. आणि उद्यापासून मित्रांनो आपलं काम चालू होणार आहे प्लॅस्टरचं. ते इकडं पण मारलेलं आहे सगळं.
आता मस्त बाकी उद्या प्लॅस्टर चालू होईल याचं, आपल्या घराचं. आत्ताच घरी आलेलो आहे आणि आत्ताच जेवण करून आता थोडंसं आराम करतो. आणि आज म्हणजे पाणी लय टाईम गेलं तर मारायला. आणि आज असं वाटतं की पाऊस बी येईन, कारण की वातावरण तुम्ही बघू शकतात, फार धुके झालेले आहे. आणि ह्यो आमचा बैल आहे आणि एक नंबर चालतो कामाला. आणि ह्यो एक, म्हणजे दोन्ही बी आहे, मस्त बाकी चालतात दोन्ही बी कामाला. आणि हे आमचे दोन वासरं. आणि आता हे तीन तुम्हाला काल दाखिलच की आपले तीन, ते आता वावरात बांधलेले, दोन गाया आणि एक गोरा आहे. तर ही पा आमची सोनपापडी, काय म्हणते का? तर मम्मीला हाका मारीत आहे ती. आणि तुम्हाला दाखवतो आमचा हे आंब्याचं झाड आहे आणि हे एक आहे आणि त्याला बार बी लागलेला आहे मस्तपैकी. याला सगळ्यात जादा लागलेला आहे. आणि हे आमचा हौद आहे, म्हणजे घरापुढंच हौद आहे आमच्या. हे पहा आमचं हे घर आहे. आणि ते तिकडलं आपलं ते नवं घराचं काम चालू आहे आता आणि आपलं हे जुनंच घर आहे. हा, माय सांगा कुठं? माय सांग कुठं मग? हा, कुठं? आणि तिकडे त्यांच्याकडे जायचं. शंभू, अय शंभू, इकडे पाय. चाल चाल ना.
धरपड करते, बकरी आल्या उजून.
तर चला मित्रांनो, आता चाललो आम्ही वावरात. शंभू आणि मी आणि सोनपापडी, आम्ही तिघा जण चाललो आता. चला आवर ना. तर हे पहा आपले जनावर सकाळीच बांधलेले आहे आणि इकडं सोनपापडी. काय झालं का? चाल ना मग. तर हे बघा, आम्ही आत्ताच रानात आलो. रानात म्हणजे आता कापूस याचा चालू आहे.
आणि आता इथं नाली आहे, तर आता ही नाली इथून पलीकडे जायचं आहे आणि ही आपली कपाशी. आता आम्ही वावरात आलेलो आहे आणि आता ह्या काय दिसताना नाही. चाल ना वहीन का आजचे दिवस. तर या आमच्या आता कामाच्या बाया पहा तुम्ही, मस्त बाकी बसेले.
आता चालू पाणी प्यायला.
कधी आता आले
चाल सोनपापडी चाल.
तुम्ही? तर बसेलच गावाचे.
आता चालू पाणी प्यायला. चाल बाई.
ते बघा आता आम्ही शंभूला घेऊन आलेलो आहे.
शंभू दादा आला.
या बा आता आमची वहिनी शंभूच्या वर करती.
आता चालू भाऊ पाणी प्यायला. आता चालू भाऊ पाणी प्यायला एवढ्यात. ए सोनपापडी इकडे चाल.
सोनपापडी म्हणून आई घालायला.
सोनपापडे जग मारला आलो ना मी.
कशाला आली तू? कशाला आली? हा?
आई घालायला.
तर आता सोनपापडी चिरकली आहे, आता ती वहिनीला मारणार आहे.
कोण म्हणलं तुला वावरात ये?
मार वहिनीला, मार ना.
नाही म्हणलं, नाही म्हणलं, नाही म्हणलं, नाही.
हान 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 हान
तू कशाला आली वावरात? हा का ग बाई?
हान ना.
आय कशाला आली तू? हम नको पागल.
तर मित्रांनो आता आलो आहे वावरात. आपल्या गावड्या न्यायला सकाळी बांधलेल्या होत्या आणि आता दिवस पण गेलेला आहे, तर खूप टाइम झालेला आहे. या आपल्या तर गावडी पळाली आता. तर जनावर बी आता लय वडू राहिले कारण टाइम झालेला आहे. या गाई बी लय वडीत या. तर आता मागून गोरा येत आहे पळतच. या बा घरी जाण्यासाठी किती पळू राहिली. तर मागून पळाले आहे जनावर. हो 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 हो. आज लय हाल झालेली आहे. तर मित्रांनो आत्ताच गावडी धरलेली आहे आणि लय पळाली ती मोकार आज. आणि आता बांधली आत्ताशिकमध्ये जवळजवळ अर्धा तास पळाली ती. आणि आता आम्ही चाललेलो आहे आपल्या तिकड्यावर. जे काल तुम्हाला बाजरीतलं स्प्रिंकलर दाखवलं होतं ना, ते आता पलटी मारासाठी जात आहे आम्ही. तर आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करतो.